नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मुलं हट्टीपणा करतात त्यासाठी सेवा बघणार आहोत. केंद्रातली ही सेवा आहे, खूप प्रभावी ही सेवा आहे, तुम्ही हे नक्की करा. तर एक ते एकवीस वर्षांच्या मुलांसाठी ही सेवा आहे. तर सेवा मुल करताना मुलांच्या डोक्यावरती उजवा हात ठेवून ही सेवा करायची आहे. तर ती एक माळ श्री स्वामी समर्थाचा व एक माळ श्री महामृत्युंजय मंत्र बोलायचा आहे. पुन्हा ऐका, मुलांच्या डोक्यांवरती उजवा हात ठेवून उजवा हात ठेवून एक माळ श्री स्वामी समर्थाचं आणि एक माळ महामृत्युंजय मंत्र बोलायचं आहे. अकरा वेळा तारक मंत्र बोलायचं आहे आणि सात वेळा हनुमान चालिसा बोलायची आहे. चार वेळा कालभैरव अष्टक बोलायचा आहे आणि तीन वेळा घोर अष्टक स्तोत्र बोलायचे आहे आणि तीन वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहे. किमान ही सेवा पंचेचाळीस दिवसाची आहे. तर ही पंचेचाळीस दिवसाच्या आतच तुम्हाला यांचा अनुभव नक्की येणार आहे. फक्त ह्या सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी प्रथम दिवशी हनुमानच्या मंदिरात शनिवारी किंवा शनिवारच्या दिवशी एक कणकेचा दिवा, एकवीस लवंगाची माळ मुलांच्या हाताने हनुमंताला चढवायची आहे. तसेच मंदिराच्या बाहेरील भक्तांना मुलांच्या हाताने बत्तासे किंवा साखर फुटाणे प्रसाद म्हणून वाटायचे आहे. त्यामुळे असे होते की लहान मुले हट्टी होत नाही व वाईट नजरसुद्धा त्यांना लागत नाही. तर ह्या प्रकारे ही सेवा आहे, पंचेचाळीस दिवसाची ही सेवा आहे. तुम्ही ही सेवा नक्की करा, तुमची मुलं शांत होतील. आणि वय एक ते एकवीस वर्षाची आहे. तुम्ही एकवीस वर्षापर्यंत मुलांची ही सेवा करू शकता. म्हणजे तुमची मुलं हट्टीपणा करत असेल आणि वारंवार कोणत्याही गोष्टीसाठी जिद्द करत असेल, अभ्यास करत नसेल, त्यांच्यासाठी खूप प्रभावी सेवा आहे. नक्की करा, तुम्हाला अनुभव नक्की येणार आहे, हा माझा विश्वास आहे. केंद्रातली ही सेवा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.